आता हे जे पाठीमागं बघायला गेलो, ऊस आहे का ऊसाचं बेट आहे हे ओळखणं अगदी मुश्किल होते, आहे का नाही? एका गड्ड्यात ऊसाची फुटव्या संख्या किती आहे हो?
नऊ नऊ दहा नऊ दहा नऊ दहा.
आहे ते नाही? कांडी लागण आहे का रोप लागण केली होती?
कांडी लागेल.
कांडी लागण केलेली आहे. किती महिन्याचा ऊस आहे हा?
हा तेरा महिन्याचा ऊस आहे.
तेरा महिन्याचा लागण आहे का नाही? सरीत कुठे जरी बघितलं तर ऊस अगदी एकसारखा ऊस आहे.
आणि ऊसाची एवढी गर्दी असून तिची जाडी आणि दोन पेऱ्यातलं अंतर एक नंबर आहे.
हां, सेमन आहे, एकसारखा आहे,
सेम सेम
हो हो
आहे का नाही? आता ह्याचं पेरातलं अंतर किती आहे बघा बरं,
एक वितर आहे, एक वितर, एक वितर आणि हिची जाडी बघ,
आहे का नाही? आता ह्याची जर उंची बघ, जाडी किती आहे आणि उंची जर बघितलं साहेब, उंची किती फूट झाली असेल वर?
हां. उंची सुटलेला ऊस साधारण
बघा मी आता पूर्ण कॅमेरा उलटा करतोय, आहे का नाही? किती फूट उंच झाला असेल ऊस?
माझ्या माहितीप्रमाणे आठ ते नऊ फूट
काय नाही, चुकीचं
उंची.
जास्त जास्त.
आहे. आता कांड्याची उंची आणि सगळी टोटल उंची किती होईल,
कांड्याची कांड्याची सांगतो मी. टोटल उंची साधारण पंधरा सोळा फूट होईल.
आहे का नाही? जरा कमी ते तारल टेकायला आले, आहे का नाही?
होय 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 होय
हो हो, टेकलायच ना तारला,
वर जर तार असेल तर तार शॉर्ट झाली असती, टेकला असतं,
होय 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 हां
टेकलायच तारला. हो का, तार तारा टेकलायच सर ते.
आहे का नाही?
होय,
हम्म, टेकलायच.
वर जर बघायला तर ताराला पण टेकलेला आहे ते, आहे का नाही?
बरोबर आहे.
एवढा उंच झालेला ऊस.
होय.
तुम्ही किती
दरवर्षी असं नाही, यावर्षीपासून आम्ही हे वापरायला सुरुवात केल्यापासून फरक जाणवतोय
बरं ह्या वर्षी काय वेगळं पण काय केले?
आम्हाला. तुमचं जे काय म्हणतो वैदिक वैदिक वापरले सगळे.
वैदिक वापरलं कसं?
होय. आत्तापर्यंत बेसल डोस टोटल तुमचे तीन तरी निश्चित झालीत आमचे, तीन झालीत.
हम्म तीन झाले. कधी कधी दिले हो?
एक बाळ भरणीला, त्यानंतर मुठ्ठी भरणी, आणि नंतर मृग नक्षत्र म्हणजे साधारण जून महिन्याच्या अगोदर पाऊस पडण्याच्या पाला बुलपाळा काढून तो पाल्या ते आम्ही पाल्यावर टाकले ते.
हां, बाळभरणी, बरोबर, बरं. हां, म्हणजे आपण बुडपाला काढला, बुडपाला काढल्यानंतर पाल्यावरच टाकले, बरं. म्हणजे दोन बेसोडोस आपले मातीआड झाले, तिसरा बेसोडोस हा पाल्यावर पडला.
हो निश्चित पाल्यावर पडला.
म्हणजे पाला जर बाळलो, पाला सुद्धा कुजलेला आहे.
हो होय.
म्हणजे हे जर तीन बेसोडोचा फायदा काय झाला आपल्याला?
फायदा म्हणजे पा, पाला कुजण्याची क्रिया एक चांगली झाली त्यामधली.
झाली नाही. आता पहिला बेसोल डोस दिला हा बाळभरणीसाठी दिला, बाळभरणीचा डोस हा फुटव्यासाठी असतो, आहे का नाही?
होय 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 होय
ह्या जर फुटवे बघायला गेलो तर अगदी स्ट्रॉंग आणि नऊ ते दहा फुटवे आहेत आणि सगळे सशक्त आहेत.
बरोबर. होय.
असे फुटवे कधी येत होते का हो?
नाही एवढे फुटवे नव्हते, नाही फुटवे येत होते पण संख्या बा बारीक व्हायची.
मग बारीक राहते.
म्हणजे लहान व्हेरिएशन जास्त असायचं, म्हणजे शेवट पण असे ऊस राहायचे नाहीत,
हा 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 नाही
मरके मरक्याचं प्रमाण जास्त राहायचं,
मरकी कोंब जास्त
मरक्या प्रमाण जास्त बरोबर.
म्हणजे कारखान्यात जाण्याचं संख्या का नाही ते एकदम कमी राहायची आणि खतं जाऊ खतं खाऊन ती मरत होतं.
कमी ते मरत होतं.
पण आता तसं नाही, जी संख्या जी पहिल्यापासून आहे ती शेवटपर्यंत टिकून राहिली, टिकून राहिली.
हां, शेवट पण टिकत्या.
दुसरा बेसल डोस दिल्यानंतर
दुसरा बेसल डोस दिल्यानंतर ऊसाची वाढ चांगली झाली
वाढ झाली. हा, म्हणजे मोठ्या भरणी ही वाढीसाठी असते आणि पेऱ्यातलं अंतर मेंटेन करते.
आणि हिरवगार असं म्हणजे काळोखी चांगली होती.
काळुकी चांगली होती, भरपूर होती, आहे का नाही?
हो.
आता आणि नुसतं खालीच झाड आहे असं नाही साहेब, हो का?
एक सारखं एक सारखं
मी आता वर झूम करतोय, वरची जरी जाडी बघायला गेलो, वर सुद्धा ऊस पूर्ण शेंड्यापर्यंत पूर्ण जाड ऊस आहे.
बरोबर
असा कधी ऊस येत होता का सर?
ना, असा कधी एवढ्या प्रमाणात नाही.
आला नव्हता. तुम्ही तर हां
रासायनिक खताचा खर्च जास्त होत होता आणि याचा खर्च त्याच्यापेक्षा कमी आहे.
बर कमी आहे. जर आता जर टक्केवारी जर तफावत बघायला गेलो तर किती टक्के कमी हो?
माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी वीस ते पंचवीस टक्के तर निश्चित फरक आहे.
खर्च कमी आहे.
हो.
आणि उत्पादनात जर वाढ बघायला गेलो तर उत्पादन किती वाढलं?
उत्पादन आता ऊस गेल्याशिवाय कळणार नाही मला, तरी पण आमच्या अंदाजाने हे दोन टनांना अवरेज पडेल असा आमचा अंदाज आहे.
हो का? अगोदर चांगले ऊस किती जात होते एका गड्ड्यातले? आपण मगाशी आता हिशोब केला होता,
दोन ते तीन चार धारा चार हो
चार धरू सर आपण, चार धरू आपण. आता चांगले सशक्त किती ऊस आहेत सर? नऊ आहेत.
आठ ते नऊ
नऊ आहे, नऊ आहे, आठ ते नऊ
आपण नऊ धरायला नको, सरासरी आपण आठ धरू, आठ धरू.
आठ धरू. हो हो
म्हणजे अगोदर चांगले ऊस आ चार जात होते, आता चांगले ऊस आठ जायला लागले.
हां आठ जाईल म्हणजे दुप्पट संख्या वाढली.
डबल झाला, दुप्पट झाली.
म्हणजे खर्च पंचवीस टक्क्याने कमी आला आणि उत्पादन डबल झालेलं आहे.
बरोबर बरोबर.
वजन किती असलो आपल्याला काय वाटतंय आता तुम्हाला?
आता आम्ही काही करून पाहिलं नाही, तरी पण एका ऊसाचं वजन साधारण एक नऊशे ते दोन किलो येईल.
दोन किलोपर्यंत जाईल. किती ऊस असतील असा अंदाज? ही जर संख्या बघायला गेलो सर, हो का, पाठीमागची जर संख्या बघायला गेलो, ही फुटव्याची संख्या जर
हां,
चाळीस हजार तर आरामात असं असं अंदाज चाळीस हजार
बघायला गेलो किती?
चाळीस हजार तर ऊस निघतील एकरी.
बस.
चाळीस ते पन्नास हजार, पंचेचाळीस, चाळीस ते पन्नास हजार रुपये, पन्नास हजार
पंचे चाळीस ते पंचेचाळीस.
चाळीस पंच
रुपये शंभर टक्के आहेत, आहे का नाही?
हं.
ऊस आता सगळे सशक्त दोन किलोचं ॲव्हरेज धरलं सर, किती टन निघालो ॲव्हरेज?
हो,
ऐंशी टन झालं ना,
कमीत कमी ऐंशी टन
ऐंशी कमीत कमी.
ऐंशी टन ऐंशी टन निघाला, ऐंशी टन ऐंशी टन
हो, आपण हो
आहे का नाही?
निघाला
कोल्हापूर जिल्ह्यात सर किती टक्के ऊस शेती केली जाते हो?
जवळजवळ पंच्याण्णव टक्के तर शेती केली जाते ऊस शेतीचं.
ऊस शेतीच आहे, है का नाही?
हो
सगळ्यांची परिस्थिती अशी आहे का हो सर?
नाही आता दुसरे प्लॉट आमचे आहेत ते असे नाही नाही तिकडं आम्ही सगळं रासायनिक वापरलं,
हां हां नाहीत. बर, म्हणजे हे ट्रायल बेसवर आपण हा प्लॉट केलेला आहे.
प्लॉट केलाय.
बर, मग त्याची परिस्थिती काय आज?
त्याची परिस्थिती आता तो ऊस गेला, तो आम्हाला साधारण एक चारशेनच मिळाला,
हम्म म्हणजे एक दीड
दीडांसोबत बसला
दीडान सुद्धा बसला नाही.
दीड गुंठाला दीड टन सुद्धा मिळालं नाही.
हा
म्हणजे ॲव्हरेज जर बघायला गेलं तर किती टन निघालो टोटल एकरी
एकरी ह्या ऊसाचं ना, त्या ऊसाचं
त्या ऊसाचं? त्या ऊसाचं
केमिकलच्या
एक साठ टन निघालं,
साठ टन निघाला. आणि ह्याचं जर आपण तफावत बघायला गेलो आता दोन टनांनी जरी धरलं
ऐंशी टन तर होणार
ऐंशी टन.
सहज सहज सहज, म्हणजे खर्च पण कमी झाला आणि उत्पादन पण वाढते.
सहज सहज. हा
असं ह्याच्या अगोदर कधी होत होतं का हो सर?
ना, असं कधी नाही.
तुम्ही तर तीस वर्ष झाली शेती करताय, आणि मातीत बदल काय झाला तो जरा सांगा सर.
हो हो मातीमध्ये मावटा आलाय जास्त, मऊ झाली.
म्हणजे मऊ झाली जमीन. बर,
ह्या ऊसाला आता एक महिना महिन्यापेक्षा जास्त, किमान महिना तर झालाय.
झालाय.
हा, पाऊस पडल्यास पाणीच पाहिजे नाही, कारण ऊस बाहेर काढायला अडचण होती.
म्हणजे म्हणजे आपले हे दलदलीचं रान आहे, बाहेर जायला वाट नसल्यामुळे आपण पाणीच दिलेलं नाही.
हा, पाणी दिलं
पाणी न देता सुद्धा ऊसाची जर क्वालिटी बघायला गेलो तर ऊसाची क्वालिटी काही चांगली आहे का कमी आहे?
चांगली आहे.
हा जर ऊस आपण केमिकलवर केला असता तर ह्या ऊसाची काय परिस्थिती झाली असती?
हा, आता दरवर्षी आम्ही करत होतो, पाठीमाग करतच होतो की, तर त्यामध्ये काय म मार मरायचं जास्त प्रमाण, मरकं जास्त निघायचं.
बरं, हां, म्हणजे हीट वाढायची, जमिनीत हीट वाढली, त्यातलं रोप कमजोर काय व्हायचे, कमजोर पडून मरून जायचे.
हा,
तसं वाटतंय का आता ह्यात?
तसं नाही वाटत, कारण तोडणारे का नाही
हां,
मरके असं बाजूला काढत होते.
त्या मुळीत सुद्धा घेत नाहीत ऊस, मरका ऊस घेतात का?
हा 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 नाही नाही,
त्याचं वजनच भरत नाही, म्हणजे ते नेऊन काय करायचे, शुगर बी निघत नाही त्याची.
बरोबर. हम्म.
म्हणजे ह्यात जर बघायला गेलं सर, एक तर ऊस ह्यात टाकण्यासारखा आहे का हो?
नाही, टाकण्यासारखा एकही ऊस नाही, एक नाही.
एक ऊस नाही. आता वाटते सर,
नाही, हे वैदिक शेती केली पाहिजे आणि ज माती वाचवली पाहिजे, रासायनिक खतापासून माती वाचवली पाहिजे.
हां हां वाचवली पाहिजे आता.
उन्हाळ्यामध्ये पाणी लांबते काय त्या फळाला आमच्या, ह्या फळाचा काय प्रश्न नाही, तर त्यासाठी काय आपल्याकडे आहे का?
हां, बरोबर. हां हां, हो का?
आहे.
तुमची ही जी समस्या आहे ही समस्या सगळ्या शेतकऱ्यांना आहे, आहे का नाही?
हा हा हो होय होय,
ह्या वर्षी तर मोठा दुष्काळ आहे. तुम्ही ह्याच पिकाला म्हणला की किती महिने झाले पाणी देऊन सर? साधा ह्याच प्लॉटमधलं गेला का नाही?
एक महिना होऊन गेला. होय होय, हा हा
ह्याच प्लॉटमधला डेमो आहे, तुमच्या प्रश्नातच उत्तर आहे. मी जे प्रश्न तुम्हाला विचारले का नाही त्या प्रश्नातच तुमचं उत्तर आहे.
हा बरोबर आहे.
म्हणजे पाणी ह्या एस सी टी वैदिकला राम सर नेहमी सांगतात की एस सी टी वैदिकला पन्नास टक्के पाणी कमी लागतं.
कमी लागतं.
हा हा हा
हे आपण इथं ह्याच प्लॉटमध्ये प्रूव्ह केले केले का नाही?
बरोबर.
म्हणजे तुमच्या त्या शेतीला जर आपण वैदिक वापरलं तरी सुद्धा तुम्हाला पाणी कमीच लागणार आहे.
हा
आणि त्यात जर तुम्ही अमृत जलचा वापर केला आणि मिल्क चार्जर वापरता का तुम्ही?
हा नाही, मिल्क नाही हो,
मिल्की चार्जर नाही,
जनावर जनावर आहेत का सर आपली?
जनावर नाही.
नाही. म्हणजे तुम्ही जनावर जर वापरत नसाल तर जे काय कोणी मिल्क चार्जर वापरते
जनावर नाही.
हा
त्यांचं जर तुम्ही गो अमृत जर आणि वापरलं, त्यांचं जर शेण आणून वापरलं तर आणि अमृत जलचा वापर केला तर शंभर टक्के आपल्याला पाणी कमी लागणार आहे.
हा हा हा
हे जर ऊस बघितला तर प्रत्येक शेतकऱ्याला हे येऊन बघावं असं वाटला पाहिजे.
हा
हा ऊस हा एकच सरी नाही सर,
बरोबर.
जाडी म्हणा, दोन पेरेला अंतर एकसारखं आहे. हे आपण व्हिडिओ करतोय म्हणून असं काही नाही, कुठे बघा म्हणा.
आहे का नाही? नाही, कुठला जरी सरी घेतली तरी एकसारखा ऊस आहे.
हा, आता वर सोकले म्हणजे ते पाणी एक महिना दिले नाही म्हणजे सोकले.
म्हणजे हो, पाला तर आपण ऊस जायसाठी आपण पाला कमी, पाणीच कमी करतो, हे का नाही? कारण की रान आपलं भारीतलं असल्यामुळं जमीन आरती, त्यामुळे आपण पाणी कमी केलेलं आहे.
हो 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 बरोबर बरोबर.
म्हणजे रामसरांनी सांगितल्या पद्धतीने पन्नास टक्के पाणी कमी लागते, उत्पादन तर वाढते, वाढवायचं असेल तर एस सी टी वैदिकचा वापर केला पाहिजे.
वापर केला पाहिजे.
तर तुम्हाला माहिती एक कट मारता येते का ह्याला?
नाही, दोन कट मारायला पाहिजे,
नाही, दोन दोन मारा, दोन मारा.
दोन कटच मारायला पाहिजे ह्याला, तर हा ऊस काढू शकतो आपण बाहेर, आहे का नाही सर?
दोन कट मार. हो हो हो.
ओके.
सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. माझं नाव पांडुरंग गणपती सीत, राहणार जुने पारगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
आपला जी ऊसाची वराड आहे, ऊसाची वराडी कोणती होई?
शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
शहाऐंशी झिरो बत्तीस. आता हे जे पाठीमागं बघायला गेलो ऊस आहे का ऊसाचं बेट आहे ते ओळखणं अगदी मुश्किल होते, आहे का नाही? फुटव्याची संख्या जर बघायला गेलो चव्हाण साहेब, एका गड्ड्यात ऊसाची फुटव्या संख्या किती आहे हो?
नऊ नऊ दहा नऊ दहा नऊ दहा
आहे ते नाही? कांडी लागण आहे का रोप लागण केली होती?
कांडी लागेल आहे.
कांडी लागण केलेली आहे. किती महिन्याचा ऊस आहे?
हा तेरा महिन्याचा ऊस आहे.
तेरा महिन्याचा लागण आहे का नाही?
होय, चार फूट आहे.
सरीतलं अंतर किती आहे असं? चार बाय सलग कांडी लागण केलेली आहे.
हां हां.
आता जर एका फुटव्यात जर डोळ्यात जर नऊ फुटवे असतील तर एका एकरात किती ऊस आहे तो आता आपल्या सध्या अंदाजे
नऊ
अंदाजे साधारण पन्नास हजार तर आहे.
आहेत का नाही? आणि असं जर बघायला गेलो सर, ह्या स्पेस कुठं दिसत नाही बघा. मी ह्या एकाच बाजूला म्हणत नाही चव्हाण साहेब, बघा इकडे जर मी झूम केलो कुठे जरी बघितलं तर ऊस अगदी एकसारखा ऊस आहे.
नाही नाही पूर्ण पॅक पॅक आहे. नाही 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 नाही. आणि ऊसाची एवढी गर्दी असून तिची जाडी आणि दोन पेऱ्यातलं अंतर एक नंबर आहे.
हां सेमन आहे, एकसारखा आहे,
सेम आहे सेम आहे.
हो
है का नाही? आता ह्याचं पेरातलं अंतर किती आहे बघा बरं,
एक वितर आहे, एक वितर
वित्र वित्र आहे
आहे का नाही?
एक वितर
वित्र.
आता ह्याची जर उंची बघ,
आणि ही जाडी बघ
जाडी बघा, जाडी बघा.
जाडी किती आहे आणि उंची जर बघितलं साहेब, उंची किती फूट झाली असेल वर?
हां. उंची सुटलेला ऊस साधारण
बघा मी आता पूर्ण कॅमेरा उलटा करतोय, आहे का नाही? किती फूट उंच झाला असेल ऊस?
माझ्या माहितीप्रमाणे आठ ते नऊ फूट
काय नाही, चुकीचं
उंची.
जास्त जास्त
आहे. आता कांड्याची उंची आणि सगळी टोटल उंची किती होईल,
कांड्याची कांड्याची सांगतो मी. टोटल उंची साधारण पंधरा सोळा फूट होईल.
आहे का नाही? जरा कमी ते तारल टेकायला आले, आहे का नाही?
होय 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 होय
हो हो टेकलंच ना तारला
वर जर तार असेल तर तार शॉर्ट झाली असती, टेकला असतं,
होय होय होय.
टेकलायच तारला हो का तार तारा टेकलायच सर ते.
हां
आहे का नाही?
होय,
हम्म
वर जर बघायला तर ताराला पण टेकलेला आहे ते, आहे का नाही?
बरोबर आहे.
एवढा उंच झालेला ऊस.
होय,
तुम्ही किती वर्ष झालं ऊस शेती करता ऊस, आहे
तीस वर्ष झाले करतोय.
का नाही? दरवर्षी असा ऊस येतो, आहे का नाही आपला?
दरवर्षी असं नाही, या वर्षीपासून आम्ही हे वापरायला सुरुवात केल्यापासून फरक जाणवतोय
बरं, ह्या वर्षी काय वेगळं पण काय केले?
आम्हाला. तुमचं जय काय म्हणतो वैदिक वैदिक वापरले सगळं.
वैदिक वापरलं, कसं कसं वापरलं आणि कधी बेसोल डोस दिला जरा सांगा सर.
होय. त्याचं मार्गदर्शन शिवाजीराव चव्हाणांनी केलेलं आहे.
चव्हाण सरांनी केलं, बरं
त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सगळा हा प्लॉट.
केलेलं आहे.
हां.
तुम्हाला ही टेक्नॉलॉजी माहिती कशी कळाली आणि
एकदा सहज पॉम्पलेट मला वाचायला मिळालं आणि त्यातनं मी शिवाजीचा शिवाजीची माहिती मला मिळाली.
वाचायला मिळालं? बरं, हां, बरं, हां,
एक आमच्याकडं भरणीसाठी तानाजी माळी म्हणून काय भरणी करायला येतो, ट्रॅक्टरवाली म्हणजे रोटर आपण मशागत करणार.
बरं, ट्रॅक्टरवाले, बरं, मशागत मशागत करणारे, हां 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 हां, हां,
त्याने सांगितलं सर असं असं आहे, आणखीन आपण तळसंद्यात शिवाजी वैदिक चव्हाण सरांचं, तर त्यांची लागवड जरा वापरून बघा.
चव्हाण सरांचं, हां, बरं, हां,
मग ती पॉम्पलेट वाचली मी आणि प्रत्यक्ष यांना जाऊन भेटलो.
बरं,
भेटल्यानंतर त्यांनी मला पूर्ण माहिती दिली.
मग माझा मुलगाही बी एस सी ॲग्री आहे, तो म्हणला आपण वैदिक वापरूया आणि यावर्षी प्लॉट आपण त्यांच्या मार्ग हा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण करूया.
बर. हम्म. वैदिक वर करूया करूया. बरं बरं.
मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळे डोस व्यवस्थित दिलेले आहेत.
दिले म्हणजे कधी कधी दिले आणि किती बेसल डोस दिले आतापर्यंत?
आतापर्यंत बेसल डोस टोटल तुमचे तीन तरी निश्चित झालेत आमचे, तीन झालेत.
हम्म. तीन झाले. कधी कधी दिले हो?
एक बाळ भरणीला, त्यानंतर मुठ्ठी भरणी, आणि नंतर मृग नक्षत्र म्हणजे साधारण जून महिन्याच्या अगोदर पाऊस पडण्याच्या पाला बुलपाला काढून तो पाल्या ते आम्ही पाल्यावर टाकले ते.
हां, बाळभरणी बरोबर. बरं हां. म्हणजे आपण बुडपाला काढला, बुडपाला काढल्यानंतर पाल्यावरच टाकले. बरं, म्हणजे दोन बेसोल डोस आपले मातीआड झाले, तिसरा बेसल डोस हा पाल्यावर पडला.
हो निश्चित पाल्यावर पडला.
म्हणजे पाला जर बाळलो, पाला सुद्धा कुजलेला आहे.
हो होय.
म्हणजे हे जर तीन बेसोल डोसचा फायदा काय झाला आपल्याला?
फायदा म्हणजे पा, पाला कुजण्याची क्रिया एक चांगली झाली त्यामधली.
झाली नाही. आता पहिला बेसल डोस दिला हा बाळभरणीसाठी दिला.
हो होय
बाळभरणीचा डोस हा फुटव्यासाठी असतो, है की नाही?
होय होय होय
ह्या जर फुटवे बघायला गेलो तर अगदी स्ट्रॉंग आणि नऊ ते दहा फुटवे आहेत आणि सगळे सशक्त आहेत.
बरोबर होय.
अशी फुटवे कधी येत होती का हो?
नाही एवढे फुटवे नव्हते, नाही फुटवे येत होते पण संख्या बा, बारीक व्हायची.
बारीक राहते.
म्हणजे लहान व्हेरिएशन जास्त असायचं, म्हणजे शेवट पण अशी ऊस राहायचे नाहीत,
हा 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 नाही
मरके मरक्याचं प्रमाण जास्त राहायचं,
मरकी कोंब जास्त
मरक्या प्रमाण जास्त बरोबर.
म्हणजे कारखान्यात जाण्याचं संख्या का नाही ते एकदम कमी राहायची आणि खतं जाऊ खतं खाऊन ती मरत होतं.
कमी ते मरत होतं.
पण आता तसं नाही, जी संख्या जी पहिल्यापासून आहे ती शेवटपर्यंत टिकून राहिली टिकून राहिली.
हां, शेवट पण टिकत्या.
ही वैद्यकीय ताकद आहे.
म्हणजे नऊच्या नऊ जेवढी, म्हणजे आता साधं उदाहरण घेऊया आपण, मांजराला जर नऊ पिल्ली झाली
हा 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 हा
तर नाही
तर नऊच्या नऊ टिकतात का हो?
नाही ते
किती टिकतात?
याला
साधारण त्यातले तीन चार तर जातातच.
बाकीचे कमकुवत होऊन मेले.
दोन ते तीन, दोन ते तीन शिल्लक राहतात.
होय शिल्लक राहत बरोबर आहे.
म्हणजे रासायनिकमध्ये पण तशीच ऊस शेती होती.
हा
जरी झाले नऊ दहा जरी फुटवे आले तर कारखान्याला जाऊस तर तीन ते चारच चांगले सशक्त राहतात आणि बाकी सगळे मरून जातात.
हो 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 बरोबर
खाऊन मरण्यापेक्षा आता ह्या वैदिकनं काय शिकवलं, राम सर काय म्हणतात, मातीला जर पोषण दिलं तर मातीला आपल्याला भरभरून देते.
देते
हे आपल्याला जिवंत उदाहरण बघायला मिळते.
बरोबर.
तर आपण पहिला बेसल डोस दिला बाळभरणीला, फुटव्या संख्या तर भरपूर निघाली.
हो मोठी भरणी.
दुसरा बेसल डोस कधी दिला हो? मोठ्या भरणीला दिला.
हा
त्यात काय दिलं? बेसल डोसमध्ये काय वापरलं सर?
त्यामध्ये तुमचं
रूट न्यूट्री कृषामृत
कृषामृत,
हां,
कृषामृत
त्यानंतर
root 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 nutri pest health, ते बाकी
हां हां
म्हणजे ते सहाशे ग्रामच्या पुढे
सहा सहा सहाशे सहाशे ग्रॅमचं
आणि हे सांगायचं का नाही तुमचं दहा सव्वीस सव्वीस काय कृषामृत.
कृषामृत कृषामृत
कृषी अमृत बरोबर वैदिकचा बेसल डोस दिला, त्याचा फायदा काय झाला हो आपल्याला दुसरा बेसल डोस दिल्यानंतर?
हां दुसरा बेसल डोस दिल्यानंतर ऊसाची वाढ चांगली झाली.
वाढ झाली. हा, म्हणजे मोठ्या भरणी ही वाढीसाठी असते आणि पेऱ्यातलं अंतर मेंटेन करते.
हां आणि हिरवगार असं म्हणजे काळोखी चांगली होती.
काळुकी चांगली होती, भरपूर होती, आहे का नाही?
हो
आता ह्याचं जर पेऱ्यातलं अंतर बघायला गेलो, पहिली ही बारणी बांधणी फुटव्यासाठी झाली.
हम्म
फुटव्यास तर आपल्याला जर इथे व्हेरिएशन काही दिसत नाही.
हम्म वाढीसाठी
दुसरी बांधणी ही वाढीसाठी. पेऱ्यातलं अंतर किती आहे सर? आणि सर
साधारण
एक वेतन एक एक
अंतर किती आहे?
सहा इंच ते आठ.
एक एक एवढं
एका व्यक्तीचं आहे का नाही?
हम्म
आणि सगळी बघा, एकच ऊस नाही तर मी इथं झूम करतोय, पाठीमागचे जरी कुठले जरी ऊस घेतले तर एका एका हे हे काय
एक बरोबर सगळं हो
हम्म हम्म
पेऱ्यातलं अंतर आहे,
नाही बाबा
सगळे स्ट्रॉंग आहेत. आणि तिसरा बेसल डोस कधी दिला? बुडपाला काढल्यानंतर.
बुडपाला काढण्यात.
दुसरा बेसल डोस हा जाडीसाठी असतो, आहे की नाही सर?
हो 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 बरोबर.
खरं आहे खोटं? जाडी किती आहे ऊसाची आता?
आता हातात धरलं तर असं
आणि नुसतं खालीच जाड आहे असं नाही साहेब, हो का, मी आता वर झूम करतोय,
एकसारखं एकसारखं.
बरोबर
वरची जरी जाडी बघायला गेलो वर सुद्धा ऊस पूर्ण शेंड्यापर्यंत पूर्ण जाड ऊस आहे. असा कधी ऊस येत होता का सर?
असा कधी एवढ्या प्रमाणात नाही.
आला नव्हता. तुम्ही तर आता तीस वर्षाला शेती करताय, अगोदरची शेती आपली केमिकल शेती होती है की नाही?
होय होय केमिकलचे. होय.
ह्या वर्षी वैदिक शेती केल्यानंतरचा बदल काय म्हणजे किती टक्के बदल वाटतो आपल्याला?
बदल काय झाला तो माहिती आहे का, रासायनिक खताचा खर्च जास्त होत होता आणि याचा खर्च त्याच्यापेक्षा कमी आहे.
हां बर, कमी आहे. जर आता जर टक्केवारी जर तफावत बघायला गेलो तर किती टक्के कमी हो?
माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी वीस ते पंचवीस टक्के तर निश्चित फरक आहे.
खर्च कमी आहे.
हो.
आणि उत्पादनात जर वाढ बघायला गेलो तर उत्पादन किती वाढलं?
उत्पादन आता ऊस गेल्याशिवाय कळणार नाही मला, तरी पण आमच्या अंदाजाने हे दोन टनानं आवरेज पडेल असा आमचा अंदाज आहे.
हो का? अगोदर चांगले ऊस किती जात होते एका गड्ड्यातले? आपण मगाशी आता हिशोब केला होता,
दोन ते तीन चार धारा चार हो
चार धरू सर आपण, चार धरू आपण. आता चांगले सशक्त किती ऊस आहेत सर? नऊ आहेत.
आठ ते नऊ
नऊ आहेत, नऊ आहेत, आठ ते नऊ
आपण नऊ धरायला नको, सरासरी आपण आठ धरू, आठ धरू.
आठ धरू बरोबर. हो
म्हणजे अगोदर चांगले ऊस आ चार जात होते, आता चांगले ऊस आठ जायला लागले.
हां आठ राहील म्हणजे दुप्पट संख्या वाढली.
डबल झाला, दुप्पट झाले.
म्हणजे खर्च पंचवीस टक्क्याने कमी आला आणि उत्पादन डबल झालेलं आहे.
बरोबर बरोबर.
आता एका ऊसाचं वजन किती असलो आपल्याला काय वाटतंय आता तुम्हाला?
आता आम्ही काही करून पाहिलं नाही, तरी पण एका ऊसाचं वजन साधारण एक नऊशे ते दोन किलो येईल.
दोन किलोपर्यंत जाईल. किती ऊस असतील असा अंदाज? ही जर संख्या बघायला गेलो सर, हो का, पाठीमागची जर संख्या बघायला गेलो, ही फुटव्याची संख्या जर
हां
चाळीस हजार तर आरामात असं असं अंदाज चाळीस हजार
बघायला गेलो किती?
चाळीस हजार तर ऊस निघतील एकरी.
बस.
चाळीस ते पन्नास हजार, पंचेचाळीस, चाळीस ते पन्नास हजार रुपये, पन्नास हजार
पंचे चाळीस ते पंचेचाळीस
चाळीस पंच
रुपये शंभर टक्के आहेत है का नाही?
हं.
ऊस आता सगळे सशक्त दोन किलोचं ॲव्हरेज धरलं सर, किती टन निघालो ॲव्हरेज?
हो
ऐंशी टन झालं ना,
कमीत कमी ऐंशी टन
ऐंशी कमीत कमी.
ऐंशी टन ऐंशी टन निघ ऐंशी टन ऐंशी टन
हो आपण हो
आहे की नाही?
निघाले
कोल्हापूर जिल्ह्यात सर किती टक्के ऊस शेती केली जाते हो?
जवळजवळ पंच्याण्णव टक्के तर शेती केली जाते हो शेतीचं.
ऊस शेतीच आहे है की नाही?
हो
सगळ्यांची परिस्थिती अशी आहे का हो सर?
नाही आता दुसरे प्लॉट आमचे आहेत ते असे नाहीत नाहीत काय इथं क्षेत्र दीड एकर आहे आमचं आणि साईडला तिकडे एक एकर आहे.
हां हां नाहीत. आपलं टोटल क्षेत्र किती आहे इथं? बर
तिकडं आम्ही सगळं रासायनिक वापरले,
बर, म्हणजे हे ट्रायल बेसवर आपण हा प्लॉट केलेला आहे.
प्लॉट केला आहे.
बर, मग त्याची परिस्थिती काय आज?
त्याची परिस्थिती आता तो ऊस गेला तो आम्हाला साधारण एक चारशेनच मिळाला,
हम्म म्हणजे एक दीड
दीडांसोबत बसला
दीडान सुद्धा बसला नाही.
दीड गुंठ्याला दीड टन सुद्धा मिळालं नाही.
हा
म्हणजे ॲव्हरेज जर बघायला गेलं तर किती टन निघालो टोटल एकरी
एकरी ह्या ऊसाचं ना त्या ऊसाचं
त्या ऊसाचं? त्या ऊसाचं
केमिकलच्या
एक साठ टन निघालं,
साठ टन निघाला. आणि ह्याचं जर आपण तफावत बघायला गेलो आता दोन टनांनी जरी धरलं
ऐंशी टन तर होणार
ऐंशी टन
सहज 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 म्हणजे खर्च पण कमी झाला आणि उत्पादन पण वाढते.
सहज सहज. हा
असं ह्याच्या अगोदर कधी होत होतं का हो सर?
ना असं कधी नाही.
तुम्ही तर तीस वर्षाला शेती करताय आणि मातीत बदल काय झाला तो जरा सांगा सर.
हो हो मातीमध्ये मोठा आलाय जास्त, मऊ झाली.
म्हणजे मऊ झाली जमीन. बर, ह्या ऊसाला सर पाणी देऊन किती महिने झाले हो?
ह्या ऊसाला आता एक महिना महिन्यापेक्षा जास्त, किमान महिना तर झालाय.
झालाय.
हा पाऊस पडल्यास पाणीच पाहिजे नाही, कारण ऊस बाहेर काढायला अडचण होती.
म्हणजे म्हणजे आपले हे दलदलीचं रान आहे, बाहेर जायला वाट नसल्यामुळे आपण पाणीच दिलेलं नाही.
हा पाणी दिलं
पाणी न देता सुद्धा ऊसाची जर क्वालिटी बघायला गेलो तर ऊसाची क्वालिटी काही चांगली आहे का कमी आहे हो?
चांगले.
हा जर ऊस आपण केमिकलवर केला असता तर ह्या ऊसाची काय परिस्थिती झाली असती?
हो आता दरवर्षी आम्ही करत होतो, पाठीमाग करतच होतो, तर त्यामध्ये काय म मार मरायचं जास्त प्रमाण, मरकं जास्त निघायचं.
बर हां, म्हणजे हीट वाढायची, जमिनीत हीट वाढली त्यातलं रोप कमजोर काय व्हायचे, कमजोर पडून मरून जायचे.
हा
तसं वाटतंय का आता ह्यात?
तसं नाही वाटत, कारण तोडणारे का नाही
हां,
मरके असं बाजूला काढत होते.
त्या मुळीत सुद्धा घेत नाहीत ऊस, मरका ऊस घेतात का?
हा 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 नाही नाही
त्याचं वजनच भरत नाही, म्हणजे ते नेऊन काय करायचे, शुगर बी निघत नाही त्याची.
बरोबर. हम्म.
म्हणजे ह्यात जर बघायला गेलं सर, एक तर ऊस ह्यात टाकण्यासारखा आहे का हो?
नाही, टाकण्यासारखा एकही ऊस नाही, एक नाही.
एक ऊस नाही. आता तुम्ही तर तीस वर्षाला शेती करता आहे का नाही, मातीतला बदल काय झाला हो?
होय होय. मातीमध्ये भुसभुशीतपणा आला, मोठा आला,
हे किती किती बेसोल्डोसमध्ये झालं? तीन बेसोल्डोसमध्ये.
तीनच बेसल. होय,
हे जर आपण जर सातत्यानं पुढे वापरत गेलो तर काय होईल, काय वाटतंय तुम्हाला सर?
निश्चित जेवढं लावणीचं अवरेज निघेल तेवढं खोड्याचं अवरेज निघणार निश्चित, असं ठाम मत आहे आमचं.
जेवढं लागणीचं निघतंय, म्हणजे ऐंशी टन जर लागणीचं निघालं,
तर खोडवा सुद्धा ऐंशी निघालं पाहिजे.
निघालंच पाहिजे.
हो नाही
असं अगोदर होत होतं का हो सर? अगोदर किती आहे ॲव्हरेज कमी?
सांगतोय तुम्हाला,
हां
ते जर दीड टना नेलं तर टनानेच मिळायचं.
बर, म्हणजे टन.
लावण दीड टन असेल तर खोडवर टनच. आता तेच आहे प्रमाण आमचं.
बर
रासायनिक वापरून दीड टन निघते आणि खोडं एक टनच निघते.
हां, आणि खर्च त्यापेक्षा जास्त होते खरं, खोडव्याला खर्च जास्त सर, म्हणजे ह्याचा पोषणाचा खर्च जास्त करावा लागतो तुम्हाला, आहे का नाही?
हो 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 बरोबर. होय होय, पण बाकी मेहनतीचा खर्च कमी येतो त्याला.
म्हणजे जे केमिकलवरचं, हो बरोबर आहे, म्हणजे ते लागण वगैरे काय करायला लागत नाही, त्याचा एवढाच विषय.
हा लागत नाही. हो
आपल्यात किती पिके घेतली जातात तो ऊसाची? किती पिके लागण आणि खोडवं निडवं करतात का हो?
हो नाही.
ह्या ऊसात जर आपण सहा पिकं जरी घेतली, काय म्हणलो सर, ऊस आहे ह्याच ठेवायचा, सहा पिकं जरी घेतली तर त्याचं उत्पादन एकसारखं झालं पाहिजे.
हा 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 पण ह्या फळाचा आम्ही किमान नेडवं घेणार आहे आणि नेडवाचा रिझल्ट बघून मग पुढचा काय त्यावर आम्ही ते ठरवणार आहे.
हां हां, ह्याच्या अगोदर कधी निडवं घेतलं होतं का हो तुम्ही?
नाही नाही, नेडवं कधीच घेतलं नाही.
आता तुम्हाला कॉन्फिडन्स वाटायला लागलाय का बरं वाटला एवढा कॉन्फिडन्स तुम्हाला
होय होय, ह्या तुमच्या होय
वैदिकचा बेसोल्डमध्ये एवढा एवढा रिझल्ट आहे जबरदस्त?
येऊ शकते त्यात. आता आम आमचं जसं स्वतःच आम्ही का नाही चौथ्यांदा ठेवलं होतं.
जबरदस्त निश्चित आहे. हा
कितींदा?
चौथ्यांदा
चौथ्यांदा पीक ठेवले सरांनी.
चौथ्यांदा ठेवलं.
मग आम्ही आता दुसरा विश्वास ठेवत नाही, आम्ही वापरून आम्हीच हे करून आम्हीच अनुभव घेणार त्याचा.
हां बरं, जोपर्यंत तुम्ही वापरणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार
शंभर टक्के
नाही बरोबर
नाही. प्रत्येक शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, तुम्हाला काय वाटते सर?
नाही, हे वैदिक शेती केली पाहिजे आणि ज माती वाचवली पाहिजे, रासायनिक खतापासून माती वाचवली पाहिजे.
हां हां, वाचवली पाहिजे. आता तुम्ही तर ट्रायल बेसिसवर केली, तर आता तुम्हाला काय वाटतंय, किती सगळ्या क्षेत्राला वापरलं पाहिजे का नाही वाटते, काय वाटतंय,
हो निश्चित सगळ्या क्षेत्राला वापरलं पाहिजे निश्चित.
आहे की नाही?
हां आता आणखीन एक मला असं वाटतंय सर, आता ते व्हिडिओ बंद करताय का बघा, मला असं वाटतंय की उन्हाळ्यामध्ये पाणी लांबते काय त्या फळाला आमच्या, ह्या फळाचा काय प्रश्न नाही, तर त्यासाठी काय आपल्याकडे आहे का?
आणि हां नाही अजून सांगा. नाही नाही तुमचं काय असेल सांगा सर. हां हां बरोबर हां हां हो का? तुमची ही जी समस्या आहे ही समस्या सगळ्या शेतकऱ्यांना आहे, आहे का नाही?
हां हां हो होय होय,
ह्या वर्षी तर मोठा दुष्काळ आहे. तुम्ही ह्याच पिकाला म्हणला की किती महिने झाले पाणी देऊन सर? साधा ह्याच प्लॉटमधलं गेला का नाही?
एक महिना होऊन गेला. होय होय हां हां
ह्याच प्लॉटमधला डेमो आहे, तुमच्या प्रश्नातच उत्तर आहे. मी जे प्रश्न तुम्हाला विचारले की नाही त्या प्रश्नातच तुमचं उत्तर आहे.
हां बरोबर
म्हणजे पाणी ह्या एस सी टी वैदिकला राम सर नेहमी सांगतात की एस सी टी वैदिकला पन्नास टक्के पाणी कमी लागतं.
कमी लागतं.
हां हां हां
हे आपण इथं ह्याच प्लॉटमध्ये प्रूव्ह केले केले की नाही?
बरोबर.
म्हणजे तुमच्या त्या शेतीला जर आपण वैदिक वापरलं तरी सुद्धा तुम्हाला पाणी कमीच लागणार आहे.
हां
आणि त्यात जर तुम्ही अमृत जलचा वापर केला आणि मिल्क चार्जर वापरता का तुम्ही?
हां. नाही, मिल्क नाही हो,
मिल्की चार्जर नाही,
जनावर जनावर आहेत का सर आपली?
जनावर नाही.
नाही. म्हणजे तुम्ही जनावर जर वापरत नसाल तर जे काय कोणी मिल्क चार्जर वापरते
जनावर
हां
त्यांचं जर तुम्ही गो अमृत जर आणि वापरलं,
तुझे शेण
हां हां
त्यांचं जर शेण आणून वापरलं तर आणि अमृत जलचा वापर केला तर शंभर टक्के आपल्याला पाणी कमी लागणार आहे.
हां
म्हणजे पाण्यात जे क्षार आहेत ते जर क्षारच आपल्या रानातले कमी झाली.
हं.
आता जर जमीन माती बघायला गेलो सर, माती कशी माती आहे आपली? हो का, मुरमाड जमीन आहे.
होय.
मुरमाड जमिनीत असला ऊस येणं शक्य आहे का हो सर?
नाही, जमीन आमची ही काळवटच आहे, आम्ही मुरुम वाढलेला आहे म्हणून तुम्हाला वर दिसतंय ती मुरुमात.
हां, मुरुम वाढलेला आहे आपण, मुरमाड दिसते म्हणजे आपण हे मुरुम भरलेलं आहे ह्या रानात.
हे नांगरल्यानंतर एक वावभर अशी तिची ट्रॅक्टरची चाकी चाकी नग एक असे अक्कन निघायची फाट फाट.
हम्म बर, म्हणजे रान आज खाली आरात होतं, एवढं काळं रान होतं यात.
सापे. होय होय, हायच हे काळा हायच हे.
बर बर, हां बर.
पण ह्यामध्ये आम्ही जो तीनशे ट्रॉल्या हे मुरुम वाढल्यामुळं
जमीन फक्त उपस्यावर येण्यासाठी आपण तो मुरुम वाढलेला आहे.
हा येण्यासाठी. होय होय,
म्हणजे आपण भारी जमीन ही हलकी केली, स्वतःहून केली.
हलकी केली
कशासाठी केली तर उपसा यावा म्हणून, आहे का नाही?
वापसा म्हणावं. होय
ह्या म्हणजे हलक्या जमिनीत सुद्धा एवढं चांगलं उत्पादन येते, तर हे भाऱ्या जमिनीत कसं रिझल्ट येईल सर?
हो होय,
ह्याच्यापेक्षा उजवे.
निश्चित निश्चित निश्चित.
खरं खोटं आहे सर? का मी म्हणतोय म्हणून सांगताय?
नाही नाही,
मातीला पोषण महत्वाचं आहे का ही महत्वाची आहे सर?
बरोबर.
वातावरण महत्वाचं आहे?
नाही नाही, पोषण फार महत्वाचं आहे.
पोषण महत्वाचं आहे. आता आपल्या भागात जर बघलो प्रत्येक ऊसावरती असं तुरा आलेला आहे.
हम्म.
आपल्या ऊसावर कुठं तुरा आलाय का साहेब?
नाही नाही, थोडं कुठं नाही.
तुरा कधी येतो? आतनं ऊस पोकळ झाला की तुरा येतो.
हम्म.
आतनं ऊस पोकळ आहे का सर? आता आपण ऊस बघितले काढून, भरीव आहे का नाही?
नाही, एकदम एकदम भर आहे, भरीव आहे.
बरोबर.
तर आपल्या भागातील जे ऊस शेतकरी आहेत सर, त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
हम्म. की ह्या वैदिकचा वापर करून आपलं उत्पादन वाढलं पाहिजे, यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेऊन सल्ल्यानुसारच शेती केली पाहिजे.
हां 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 शेती केली पाहिजे. पारंपरिक शेती करणं धोक्याचं आहे का?
धो धोक्याचं आहे, पारंपरिक शेती करणे धोक्याचं आहे आणि ड्रीप हे वापरलं पाहिजे.
हां हां
आता आम्ही ड्रीपचं काय केलं सांगतो तुम्हाला.
हां
आता यावर्षी आता खोटं नुसती पाईपलाईन केली आहे आणि त्याची नुसती ही काढून पुंगळ्या काढून सरीत पाणी सोडले ते.
हं. पुंगळ्या काढून सोडलेल्या सोडले. बर,
पण आम्ही दोन सऱ्या कधीच पाणी पाजत नाही. एक सरी पाणी पाजलं की एक आड एक पाणी पाजते.
एक आड एक एक आड म्हणजे उपसा कंडिशनमध्ये ठेवलं पाहिजे.
हां हां
त्याला खाण्याची प्रोसेस आणि पिण्याची प्रोसेस ही वेगळीच झाली पाहिजे, बरोबर आहे की नाही सर?
हां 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 हो हो
म्हणजे आपण काय करतो नेहमी, ऊस शेतकरी पाणी भरपूर दिले की ऊस चांगला येतो असं म्हणतात.
हां
तर राम सर काय म्हणतात, पन्नास टक्के जर पाणी कमी दिलं वैदिकला तरी सुद्धा खपू शकतं.
हां बरोबर
कमी पाण्याची शेती ही चांगली होऊ शकते. आणि हे आपले बऱ्याच व्हिडिओमधनं हे सिद्ध झालेलं आहे, वैदिकनं सिद्ध करून दिले सर.
बरोबर.
झाले की नाही? तुम्ही युट्यूबची व्हिडिओ बघता का?
हो झाले, बघतो बघतो.
बघता का नाही? त्यात तुम्हाला काय वाटतं, विशेष वैशिष्ट्य काय वाटते असं वेगळे पण
वेगळे पण म्हणजे आपल्याला ऊसाची जाडी आणि पेरामधली उंची
जे तुम्ही युट्यूबला व्हिडिओ बघितले तसं आपला ऊस आलाय का हो?
अं, आता मी मी स्वतःहून सांगणार नाही तुम्हाला असं आलाय का नाही, पण त्या बरोबरीने आपला ऊस आहे.
हा दिसतोय.
हो.
म्हणजे जसं युट्यूबला व्हिडिओ येतात, बऱ्यापैकी शेतकरी काय म्हणतात माहिती का सर, युट्यूबला येणारे व्हिडिओ सगळे फेक असतात, काय तर पैसे देऊन करत असतील किंवा काय करत असतील, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
हा. हम्म. हा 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 बरोबर बरोबर. नाही, हे आमचं आहे ते सत्य आहे.
हा
कोणीही माझ्या प्लॉटवर यावं आणि प्रत्यक्ष बघून अं, जावं.
हा बघून जाईल हो का? माणूस खोटं बोलल, पीक खोटं बोलल का हो?
हा हा हा
मी सर अनेकदा झूम करतोय, हे जो ऊस बघितला तर प्रत्येक शेतकऱ्याला हे येऊन बघावं असं वाटला पाहिजे. हा ऊस हा एकच सरी नाही सर,
बरोबर.
जाडी म्हणा, दोन पेरेला अंतर एक सारखं आहे. हे आपण व्हिडिओ करतोय म्हणून असं काही नाही, कुठे बघा म्हणा.
आहे का नाही? नाही, कुठला जरी सरी घेतली तरी एकसारखा ऊस आहे.
हा, आता वर सोकले म्हणजे ते पाणी एक महिना दिले नाही म्हणून ते सोकले.
म्हणजे हो, पाला तर आपण ऊस जायसाठी आपण पाला कमी, पाणीच कमी करतो आहे का नाही?
हो हो बरोबर
कारण की रान आपलं भारीतलं असल्यामुळं जमीन आरती, त्यामुळे आपण पाणी कमी केलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे रामसरांनी सांगितल्या पद्धतीनं पन्नास टक्के पाणी कमी लागते, उत्पादन तर वाढतंय, वाढवायचं असेल तर एस सी टी वैदिकचा वापर केला पाहिजे.
वापर केला पाहिजे.
तर तुम्हाला माहिती मार्गदर्शन कोण करते सर?
मला मार्गदर्शन अं, शिवाजी चव्हाण.
चव्हाण सर. सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नाव माझं नाव शिवाजी चव्हाण, कॉन्टॅक्ट नंबर सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पन्नास पंचवीस.
सर नमस्ते, तुम्हाला या ऊसाबद्दल काय वाटतं?
नमस्कार सर.
तुम्ही आता एवढं दोन तीन दिवसाला फिरताय का नाही कोल्हापूर जिल्ह्यात, आहे का नाही?
सर हो, बरोबर आहे
काय वाटतं तुम्हाला वेगळे पण?
सर. आता एवढं व्हिजिट केलं मी आपल्या ऊसाची बी, आता मी प्रॉपर कोल्हापूरचाच आहे.
हा हा हा
मला बी शेतीमध्ये म्हणजे ऊसाबद्दल थोडीफार माहिती आहे. खरं असा प्लॉट अजून तर कुठं भेटला नाही.
हा आहे का नाही?
हो, वेळ पण जाणवत आहे.
वेगळं पण जाणवते.
आणि कसं आहे, आपल्या भागामध्ये जास्तीत जास्त या एक टन अफतरच काढतात.
हा हा
एक टन म्हणा किंवा एक पॉईंट पंच पाच टन अफतर गुंठ्याला.
आहे का नाही? एक दीड दीड टन म्हणजे लेट ऑफचा झाला.
दीड टन जास्त टॉप एक नंबरचा ते.
हा,
तर या प्लॉटमध्ये बघितलं ते दोन टन काढतील एक गुंठ्याला, क्रॉस होणार.
दोन टन क्रॉस होईल असं वाटतंय, आहे का नाही?
आणि यांचं म्हणताय की आता ऐंशी टन निघेल एकरी.
हा,
माझ्या अंदाज तर पंच्याण्णव तर निघणार शंभर टक्के निघणार, शंभर टक्के असा ऊस.
पंच्याण्णव ते शंभर टना पण जायला काहीच हरकत नाही, आहे का नाही सर?
आता जर आपण समोर आहे, आज जर गेला तर ह्यांना भारी ऊस आहे.
हा, त्याच्यापेक्षा भारी म्हणजे जसं जसं आत जाईल
आपण
हम्म.
तस तसं आता आपल्याला आत जाता येत नाही सर, आपण
हो.
आज जाता येत नाही.
जाऊन प्रयत्न बऱ्यापैकी प्रयत्न केलाय आपण.
आपण व्हिडिओ केलाय, आपल्याला जाताना आपण अडकलं म्हणून आपल्याला जाता आता आला नाही म्हणून.
हा, म्हणजे एवढा ऊस काय झाला दाट आहे, जसं येळाचं बेटात आत कोण जाऊ शकता सहज सहजी, कोण जाऊ शकत नाही.
दात आहे. नाही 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 नाही, सगळे गुंतले एक एक.
काय होतात गुंप, हा एवढा ऊस आपल्या गुंफलेला आहे आतनं.
हम्म.
असं कधी गुंफत होता का ऊस?
आता ही जे मोठे मुळी का नाही, मुळी मुळी पडणार आहे म्हणजे माल असं
हम्म.
म्हणजे असे सलग सलग लागणार आहे
हो हो
सलग पडणार,
मुळे,
हो हो
म्हणजे अंतर राहणार नाही, मात्र अंतर
आहे का नाही?
बरोबर.
आणि एक कट मारता येते का ह्याला?
नाही, दोन कट मारा पाहिजे.
नाही, दोन दोन मारा, दोन मारा.
दोन कटच मारायला पाहिजे ह्याला, तर हा ऊस काढू शकतो आपण बाहेर, आहे का नाही sir?
दोन कट मारा. हो हो हो.
Okay, thank you, best of luck sir.
Thanks.
Thank you.